sanjay gandhi niradhar yojana, काल आपण जो व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर परत एक पोर्टलला बघा मॅसेज पडला होता आणि आता थोड्या वेळापूर्वीच मी चेक केलं का अजून पण एखादा नवीन मॅसेज पडला आहे का, कारण की सध्या पोर्टलवर तारखांचा गोंधळ उडालेला आहे. कोणत्याही वेळेस म्हणजे आतापर्यंत जेवढे वितरण झाले तर त्यावेळेस एवढे पोर्टलवर तारखांचा गोंधळ नाही उडाला. म्हणजे एक मेसेज आला, त्याच्यानंतर दुसरा मेसेज आला, त्याच्यानंतर तिसरा मेसेज आला. माझं तर साधं सिंपल म्हणणं आहे की एक तारीख देताना विचार का केला जात नाही, कारण की लाखो लोकांना, करोडो लोकांना ज्यावेळेस लाभ जात असतो तर त्यावेळेस त्याचा विचार केला जायला पाहिजे ना की आपण जी तारीख द्यायला त्या तारखेनुसार जे लाभार्थी नियोजन करीत असतात. आता जो व्यक्ती या प्रकारची तारीख सुचवतो त्या व्यक्तीला तेवढा पण प्रश्न पडत नाही का की पोर्टलवर लगेच हां टाक आता 20 तारीख, हां टाक आता 21 तारीख, टाक आता 22 तारीख, एवढं सोपं आहे का? नाही. या योजनेला लाभार्थ्यांच्या ज्या काही वितरणाला थोडी शिस्त पण असली पाहिजे. शिस्त म्हणजे काय, जी दिलेली तारीख आहे, जे तुम्ही पोर्टलला मेसेज देता, एखाद्या वेळेस पहिला मेसेज आला, दुसरा मेसेज आपण समजू शकतो काही टेक्निकल अडचण झाली असेल, लगेच दुसरा व्हिडिओ आला, लगेच तिसरा मेसेज पडला, आणि असं किती दिवस चालणार आहे? ऑलरेडीच वितरण इतकं पुढे गेलेलं आहे की त्याला विचारता सोय नाही. त्यामुळे या योजनेच्या संदर्भात संजय गांधी niradhar yojana आणि niradhar yojana, बाकी ज्या काही niradhar yojana आहेत या संपूर्ण योजनेच्या संदर्भात सरकारने पण थोडी शिस्तबद्ध वितरण करणं अपेक्षित आहे. फक्त आमच्याकडे टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ऑप्शनच नाही आला आणि वगैरे वगैरे, मग त्यामुळे काय थोडं ना एक एक दिवसामुळे काय टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो का? नाही. देतानाच तुम्ही थोडी पुढे तारीख द्या, म्हणजे लाभार्थ्यांना पण जे आहे त्यांची कोणत्या प्रकारची तारंबळ उडणार नाही. आणि अशा प्रकारचंच झालेलं दिसलं. काल कमेंट्समध्ये पण मी पाहिलं, बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलं सर तिसरा मेसेज पण आला आहे सर, आणि खरंच तिसरा मेसेज आलेला आहे का? होय, तिसरा मेसेज आला आहे. तिसऱ्या मेसेजमध्ये काय लिहिलेलं आहे? काय नाही वेगळं, फक्त काय लिहिलं त्यांनी, 20 नोव्हेंबर म्हणजे आज 20 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत पोर्टलवर लाभ जे आहे वितरणाची कारवाई करण्यात येणार, त्यामुळे सदर पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे आज की तारीख किती आहे? 20 तारीख आहे. खरं तर आपण पाहिलं 20 तारीख आहे म्हणजे आज पोर्टल बंद राहणार म्हणजे वितरणाच्या प्रक्रियेमुळे. पण आता परत तोच प्रश्न, आणखी चौथा मेसेज टाकू नका म्हणजे झालं, कारण की एवढे मेसेज टाकताना माझ्या मते साधं सिंपल आहे बघा की जसं की नाही एखादा व्यक्ती नाही का म्हणजे झोपेतून उठल्याच्या नंतर त्याचे निर्णय बदलतात, तर तसा प्रकार झाला आहे की रोज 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 तारखांमध्ये बदल करू नका, एकच तारीख ठेवा, जी तारीख असेल देतानाच विचार करा. जो व्यक्ती तारखासंदर्भात बदल करायचा सुचवतो आणि जो व्यक्ती पोर्टलवर अपडेट करतो तर त्यांनी पण विचार करायला पाहिजे की एक तारीख द्यायला हवी, विनाकारण लाभार्थ्यांच्या भावनाशी खेळायला नको पाहिजे. कारण की या योजनेचं जे काही वितरण आहे ऑलरेडी खूप पुढे गेलेलं आहे, म्हणजे प्रचंड गेलेलं आहे बघा. आणि या योजनेच्या संदर्भात राईट रॅशनल पद्धतीने आवाज उठवलाच गेला पाहिजे, कारण की बघा 3-3 4-4 मेसेज पडते ना, ते मला पण नाही आवडलेलं. त्यामुळे योग्य जे आहे तर तारीख देताना जे आहे विचार करायला पाहिजे बघा की कोणतीही तारीख देता तुम्ही आणि परत नवीन मेसेज टाकता, परत नवीन मेसेज टाकता, म्हणजे आपल्याला आता भीती एवढी वाढली आहे की व्हिडिओ टाकायच्या अगोदर पण पोर्टलला जाऊन पाहायला लागतं की परत आला काय चौथा मेसेज. अशा प्रकारच्या गोष्टी घडत आहेत, त्यामुळे परत परत तारीख देऊ नका. त्याच तारखेला म्हणजे आता जे 20 नोव्हेंबर तारीख दिलेली आहे तर या 20 नोव्हेंबरच्या तारखेनुसारच वितरण करा. ही नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे शासनाला पण की आता इथून पुढे निराधार योजनेचं वितरण पुढे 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 नेऊ नका. आता ठरलेल्या तारखेप्रमाणे म्हणजे आज जर पोर्टलला मेसेज आला असेल तर उद्यापासून कोणत्याही परिस्थितीमध्ये वितरण सुरू करा. एवढंच या व्हिडिओच्या शेवटी जे आहे सरकारला विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही काळजी करू नका, जरी पुढे पुढे जात असेल समजून घेऊया टेक्निकल कारण, पण एवढं पण टेक्निकल कारण नसावं की रोज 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 पोर्टलवर एवढं सोपं नाही की आज एक मेसेज टाकणार, उद्या एक टाकणार, परवा एक टाकणार, किती दिवस असं चालणार. याबद्दल शासनाने पण आणि जो कोणी व्यक्ती या प्रकारचे ज्याच्याकडे अधिकार आहेत त्यांनी पण ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे की आपण किती दिवस असं करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.